राजकारणात काही मुद्दे कधीच पूर्णपणे संपत नाहीत, फक्त थोड्या काळासाठी शांत होतात आणि मग एखादा वादग्रस्त विषय पुन्हा एकदा ऐन वेळेला उकरून काढला जातो, तेव्हा राजकीय वातावरणात खळबळ माजते. असंच काहीसं आता पुन्हा एकदा घडताना दिसतंय. सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी थेट dhananjay munde यांना टार्गेट करत त्यांचं जुनं आणि वादग्रस्त प्रकरण समोर आणलंय. खरं तर काही महिन्यांपूर्वी dhananjay munde चांगलेच वादात सापडले. एवढंच काय तर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. त्यानंतर त्यांची इमेज बरीच डाऊन झाली, पण जसजसं दिवस पुढे सरकले तसतसं dhananjay munde डॅमेज कंट्रोलसाठी ऍक्टिव्ह होऊ लागले. आता नेमकं दमानिया यांच्या एका पोस्टमुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी पुन्हा वाढतील अशा चर्चा आहेत. नेमका विषय काय, anjali damaniya यांनी नेमकं कोणतं प्रकरण समोर आणलंय, सविस्तर सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी पुन्हा एकदा राज्याचे माजी मंत्री dhananjay munde यांच्यावर जोरदार आरोप केले. ही काही पहिल्यांदाच दमानिया आणि मुंडेंमधील जुंपलेली साखळी नाहीये. आधीही अनेक वेळा दमानिया यांनी मुंडेंच्या कारभारावर, कामकाजावर आणि त्यांच्या भ्रष्टाचाराच्या कथित प्रकरणांवर बोट ठेवलंय. पण यावेळी त्यांनी थेट फाईल गायब केल्याचा गंभीर आरोप केलाय. म्हणजेच आता प्रकरण केवळ आरोपांपुरतं मर्यादित न राहता थेट शासकीय दस्तऐवज गायब केल्यासारख्या गंभीर पातळीवर गेले. anjali damaniya म्हणतात की कृषी विभागात जेव्हा व्ही राधा या तत्कालीन कृषी सचिव होत्या तेव्हा कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया पिकांच्या उत्पादकता वाढीबाबत एक विशेष कृती योजना तयार केली गेली होती. या योजनेत काही तक्रारी आल्या, काही गोंधळ आणि भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्यावर आधारित एक रिपोर्ट तयार झाला. हा रिपोर्ट सचिवांनी थेट कृषी मंत्र्यांना म्हणजेच तेव्हा धनंजय मुंडेंना सादर केला होता. पण मग काय झालं? दमानिया यांच्या म्हणण्यानुसार ही महत्त्वाची फाईलच गायब झाली. म्हणजे काय, रिपोर्ट तयार झाला, मंत्र्यांकडे गेला आणि त्यानंतर त्या फाईलचा काही पत्ताच नाही. इतकंच नाही तर anjali damaniya म्हणतात की त्यांनी ही बाब थेट लोकायुक्तांकडे मांडली आणि लोकायुक्त सुनावणी दरम्यान उपसचिव प्रतिभा पाटील यांनी स्वतः कबूल केलं की ती फाईल मंत्र्यांकडे गेली होती. याचा जावक क्रमांक सुद्धा आहे, पण ती परत आलीच नाही. म्हणजे ही कुठे गेली? ही फाईल गायब होणं म्हणजे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. सरकारी कागदपत्र गायब करणं किंवा ती जाणीवपूर्वक न परत करणं हे गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य ठरू शकतं आणि म्हणूनच आता हे प्रकरण केवळ राजकीय आरोप प्रत्यारोपापुरतं मर्यादित न राहता कायदेशीर कारवाईकडे वळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. anjali damaniya यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करून ही संपूर्ण माहिती उघड केली आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी कृषी खात्याकडून त्यांना पाठवण्यात आलेल्या अधिकृत पत्राचा फोटोही पोस्ट केलाय. त्या पत्रात कक्ष अधिकारी रुचिता पिंगळे यांनी स्पष्टपणे म्हटलंय की संबंधित फाईल ही अजूनही डेस्कवर परत आलेली नाहीये. तसंच ती फाईल मिळवण्यासाठी dhananjay munde यांचे खाजगी सचिव यांना पत्र पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे विभागाला सुद्धा कल्पना नाही की फाईल कुठे आहे. आता हे प्रकरण का महत्त्वाचं आहे? कारण dhananjay munde हे आधीच वादग्रस्त आणि बऱ्याचदा टीकेचे धनी राहिलेत. त्यांच्यावर आधीही वैयक्तिक आयुष्यातील वाद, नातेवाईकांमधले संघर्ष आणि आता हे म्हणजेच प्रशासनातील भ्रष्टाचारावर झाकोळ टाकल्याचा थेट आरोप. खरं तर anjali damaniya यांनी आता मधूनच हे प्रकरण उकरून काढणं यातही एक मोठा राजकीय उद्देश असल्याचं बोललं जातंय. anjali damaniya या स्वाभाविकच राजकीय पार्श्वभूमीच्या नाहीयेत, पण त्या नेहमी सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवत असतात. त्यामुळे त्यांचे आरोप थेट जनतेच्या मनात घर करतात. आता लोकायुक्तांनी या प्रकरणात मुंडेंना लेखी उत्तर द्यायला सांगितलंय, म्हणजेच त्यांना स्वतःला खुलासा करावाच लागणार आहे की ती फाईल कुठे गेली, ती हरवली का, अजून त्यांच्याकडून परत का आली नाही, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या फाईलमध्ये असं नेमकं काय होतं जे त्यांनी परत दिलं नाही. जर खरंच त्या फाईलमध्ये कृषी विभागातील गोंधळ किंवा भ्रष्टाचाराचा कोणता ठोस पुरावा होता तर मग तो गायब करणं म्हणजे फक्त प्रशासकीय चूक नाहीये, तर जनतेच्या विश्वासाला आणि कायद्याला तडे देणं ठरेल. त्यामुळं आता सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत की dhananjay munde या प्रकरणातून स्वतःला कसं सावरतात, की त्यांना राजकीय आणि कायदेशीर पातळीवर याचा मोठा फटका बसेल. anjali damaniya यांच्या या आक्रमक कारवाईनं राज्याच्या राजकारणात एक वेगळीच खळबळ निर्माण झाली आहे आणि हे प्रकरण अजून किती गहिरं जातं हे पाहणं पण आता सर्वांसाठी महत्त्वाचं असणार आहे. आता dhananjay munde या सर्व प्रकरणातून स्वतःला कसे वाचवतात, नेमके काय पुरावे देतात तेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? dhananjay munde आता पुन्हा एकदा मोठ्या संकटात अडकतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.